ओळी सांगा.
पुंडलिका वरदारे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, महारुद्र महाराज की जय,
राजा रामचंद्र महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. ज्या लागी सुग्रीवा राजदाना, ज्या लागी आणि देवा नरगण, तो मारिना आजी रावण निर्वाण बाण विंदोनी.
मग रामचंद्र प्रभू असणार म्हणे बाबा मी असणार बाबा म्हणले सुग्रीवाला असणारी लंका असणारी दान दिलेले बाबा म्हणले आणि माझी असणारी प्रतिज्ञा आहे बाबा म्हणले रावणाला मारी आणि असा असणार मारण्याच्या अगोदर असणारे बाबा म्हणले सुग्रीवाला मी लंका हनुमंताला दान दिले होते. रामचंद्र प्रभूला राग आलेला आहे, आवेशानं असणारे बोलाले.
ज्या लागी आणून पाषाण समुद्री केले सेतू बंधन, तो मारिन रावण निर्वाण बाण विंदोनी.
मग मी असणारे बाबा ज्याच्याकरता एवढा आटासन सायास केला असणार बाबा म्हणजे सगळी वानर सेना आणली, सेतू असणारा बांधला आणि असणारा आज मी रावणाला जिवंत सोडणार नाही असे असणारे बाबा रामचंद्र प्रभू हे बोलायला लागले.
माझ्या युद्धाचा चमत्कार देख देखोत सुर नर किनर, सिद्ध चारण विद्याधर देखोत समग्र सुरसिद्ध.
मी आज असं रणांगण करणार आहे की माझ्या युद्धाचा असणारे सूर असा असणारा वीर असो आणि देवाधिक असणारा बाबा म्हणजे सगळ्यांना असणारा माझा आज मी पुरुषार्थ दाखवणार आहे आणि या रावणाला मी आज मारणार आहे असे रामचंद्र प्रभू प्रतिज्ञा करायला लागले.
रामे करोनी तुधरण मारिला हाती गर्वी रावण, पुढे पृथ्वीवरी जाना हे पडती पुराण सुरसिद्ध.
मी आज असणारा ठामपणे सांगायला रामचंद्र प्रभू म्हणाले बघा आज रावणाला मी मारणार आहे आणि या पृथ्वीवर असणारे त्रिभुवनामध्ये असणारा बाबा म्हणजे रावण असा दुष्ट कपटी याला आज असणारी मी शिक्षा करणार आहे, वध करणार आहे. असं रामचंद्र प्रभू लक्ष्मणाला असणारा शक्ती लागल्याच्या नंतर असं बोलायला लागले.
ऐसे बोलनी रघुपती सुवर्ण पुंकी भला हाती, सखे जगेवनी धग धगती लंकापती विंदिला.
मग काय केलं असणार रामचंद्र प्रभू राग आला म्हणजे रागाने लालबुंद असणारे झाले, हातामध्ये धनुष्यबाण घेतला, त्याला गुण असणारा लावला आणि रावणाच्या दिशेनं रामचंद्र प्रभू असा असणारा बाण सोडायला लागले.
रावणे सदोनी बाण हरणी विंदिला रघुनंदन समूळ नाराच शर दारुण विंदी आपण लघु वेगे.
मग काय झालं असणार दोघांमध्ये असणारं रणांगण चालू झालं बाबा म्हणजे त्या साईडला असा रामचंद्र प्रभू रावणावर बाण सोडायला लागले आणि प्रतिउत्तर असणारा रावण रामावर बाण सोडायला लागलाय. असं असणारं रणांगण दोघांमध्ये असं चालू आहे म्हणजे
सुटले दोहीचे शरजाळ भूतळ आणि अंतराळ बाणी कोंदले दिग्मंडळ कुळा जळ कोंदले.
सगळ्या आकाशापर्यंत बाण असणार, सगळं अंबर असणार बा म्हणजे आकाश असणार बा म्हणजे बाणानं असणार कोंदलं बा म्हणजे आणि रामचंद्र प्रभू असे बाण असणारे रावणावर सोडायला लागले आणि रावण असणारा रामावर बाण सोडायला लागलाय. असं तुंबळ रणांगण दोघांमध्ये चालू आहे.
दोघे विरती उद्भट वारया वाहून देती वाट शस्त्रे आणि ती खनखनाट हवे वाट उठिला.
एवढा बाणाचा वर्षाव व्हायला लागला म्हणजे बाबा वाऱ्याला सुद्धा वाट अशी राहू नाही, एवढं बाणाचं आकाशामध्ये सगळं असणार जाळं असणार पसरलं बा म्हणजे दोघांच्या दिशेनं. आणि असं रणांगण असणारे रामचंद्र प्रभू आणि रावण परस्पर असणार इंदून असणारे बाण हे मारायला लागले आहेत.
शस्त्रे हानिता फळून फणून नेळी ठिंगण्या उठती अग्नी कलोळी बाण जळती अंतराळी आतुरबळी रणयोधे.
आतुरबळी असणारे बा म्हणजे दोघांचे नाथ महाराज म्हणाले बा रणांगण असणारे बघून असणारे बा म्हणजे त्या शस्त्राच्या माऱ्यानं असणारे बा म्हणजे जाळाचे ठिणगे असणारे पडायला त्या बाणाच्या वर्षावानं असं रणांगण असणारे रामचंद्र प्रभू आणि रावण यांचं चाललेलं आहे.
श्रीरामाचे दुर्धर बाण निवारून चेके रावण ते दोन्ही अंगण अंगत्राण अंगी संपूर्ण जळती.
मग काय झालं असणार रामचंद्र प्रभूचे बाण बा म्हणजे एवढ्या जोऱ्यानं लागायला लागले तर की रावणाला असं असणारे म्हणून चरका सुटला, भीती वाटायला लागली आणि रावण असणारा बा म्हणजे असा रा-, रामचंद्र प्रभू एवढ्या आवेशानं असणारे रावणावर बाण सोडायला लागले आहेत.
धनुष्य छेदिले हातीच्या हाती रथीचा मारिला सारथी रथीचे वारू पाडिले क्षिती केला विरती लंकेश.
काय केलं रामचंद्र प्रभू बा म्हणाले नाथ महाराज एवढे बाणाचा वर्षाव केला बा म्हणजे की बाणाच्या एका बाणानंच असणार बा म्हणजे सारथी जो होता रावणाचा त्याला पाड बा म्हणजे मरण पावला आणि वारू असणारे बा म्हणजे रथाचे घोडे असणारे मारले. असा पुरुषार्थ रामचंद्र प्रभू या रणांगणामध्ये करायला लागले.
छत्रपात मुकुटपात ध्वजपात रथपात पाचवा कळा पाता रणी रघुनाथ खवळला.
रणांगणावर रामचंद्र प्रभू खवळे बा म्हणले, छत्र डोक्याचा मुकुट पाडला बा म्हणले, असं असणार अश्व असणारे बा म्हणले घोडे पाडले आणि रथाचा जो सारथी होता त्याला असणार पाडलं. असा हातभर रावणाला रामचंद्र प्रभू हे करायला लागले आहे.
छेदावया दशकंठी रामे शर सजिले मेटी, तव रावणे देवोनी पाठी उठा उठी पळाला.
मग का झाला असणाऱ्या रावणाचे अगदी हाताचे सगळे बाण हातात टाकून पडला बा म्हणले आणि आता कंठ छेदावा असं या हिशोबाने रामचंद्र प्रभू बाण सोडायला रावणाला बघितलं की बाण आपल्या दिशेने यायला लागला. आता पळण्यामध्ये फायदा आहे. पाठ मोर दाखवून रावण रणांगणावरून पळ अशा प्रकारचा करायला लागलाय.
रणी मारावा लंकानाथा निर्वाण नेमे आला रघुनाथा, रावण पळून बुद्धिवंत जीवघात चुकविला.
मग नाथ महाराज म्हणे रावण असणारा बुद्धिवंत आहे बा म्हणाला. आता त्यानं ओळखलं की मी काय आता वाचणार आहे. म्हणायला लागला बाबा रामाच्या बाणानं माझा आज असणारा बा म्हणजे रणांगणावर मी पडणार आहे, त्याच्याकरता रावण असणारा रणांगण सोडून पळ अशा प्रकारचा करायला लागलाय.
रामे मारावे रावणाशी, रावणाची बुद्धी कैशी, पळून या रणभूमीशी आपापणाशी वाचविले.
मग रावणाला असं रावणाला माहित होतं बा रामचंद्र प्रभू पळत्याच्या मागे लागत नाही, जो कोणी असणारा पाठ दाखवतो त्या पाठीवर वार करत नाही. राम असणारा बा म्हणजे निधडा योद्धा आहे, समोर असणारा छातीवर असणारा बाण मारतो रावण रामाच्या पासून असा बोलायला लागलाय.
रामन मारी पळत्यासी हे कळले असे, हे कळले आहे रावणासी, पळून या लाग वेगेसी आपापणासी वाचवी.
रावणाला माहित होतं की रामचंद्र प्रभू पळत्याच्या पाठी मागे लागत नाही किंवा पळत्याला मारत नाही. ही संधी रावणानं साधली. रणांगणावर असणारा पळ काढला आणि तिथून असणारा रावण असा निसटला.
राम बाणी जर्जरीभूत रावण झाला हाता हाता, काही न चले पुरुषार्थ मागे पळत ती धाके.
धाक सुटला रावण चळ कापू लागला बाबा आता काय राम मला वाचू देत नाही आणि आपल्या सैन्यामध्ये येऊन असणारा रावण लपू लागला. रणांगणावर असणारा पळ असणारा काढला. तिथं
त्या बकेटामध्ये गोळा करा बाबा वाती आता.
अध्याय नाही संपला, अध्याय संपला, अध्याय संपला. दोन वया
नाही त्या टोपल्यात. अध्याय संपला काय?
पुंडलिका वरदा विठ्ठल.
नाही ना, होऊ द्या. किती वेळा राहिला?
लंकेचा जो लंकाना दोन चारच आहे का?
दोन वया दोन खाली.
लंकेचा जो लंकानाथा अपमानला रणांत, मोकळ्या केशी पायी पळत घाई कुंचत ती दुखी.
एवढा लंकेचा राजा रावण असणारा असून सुद्धा बाबा आज त्याला रणांगणावर मोकळ्या पायी अनवाणी पायी पळावं लागलं. ते काच असणारे बाबा म्हणजे सीता मातेला सोडून आणल्यामुळं सगळे दुष्ट कर्म केल्यामुळं आज रावणाला ही दशा अशा प्रकारची आली असं नाथ महाराज हे बोलायला लागले.
मेघ उडती चंडवाते गज सिंहा भियाते गरुड पळत पळती सर्पाते तेवी रावणाते श्री राम.
मग लात मारा एखादा असणारे बा साप जरी असणारे किती असणारे मोठे जरी असले पण गरुडाला असण्यासमोर बघितल्यानं जसं असं पळ काढून बिळामध्ये लपून बसतात त्या पद्धतीने असणारा बा म्हणजे. आणि सिंहाला बघून असणारे बा म्हणजे जे त्या अरण्यातले जे असणारे इतर जे पक्षी असणारे बा म्हणजे जे असणारे लपून बसतात अशा प्रकारे रावण असणारा बा म्हणजे रामाला भिवून असा लपून बसू लागला.
या परिसोय रावणा चांडून गेला रणांगण पुढील कथानुसंधान सावधान उदार.
मग नाथ महाराज बोलाय रावण असणारा काय केला बा म्हणजे रणांगणाहून पळ असणारा काढला, पळून असणारा बा म्हणजे आपल्या सैन्यामध्ये लपून बसला. आणि पुढच्या अध्यायामध्ये असणारे रामचंद्र प्रभू काय करतील ही कथा हे पुढच्या अध्यायामध्ये असणारे श्रवण करा.
एका जनार्दना चरणारणी पळवून रावणा उठवा वया लक्ष्मणा कृपाळू पूर्ण परतला.
कृपाळू आहे असा रामचंद्र प्रभू असणारा बा म्हणजे कृपाळू असणारा आहे म्हणजे दिनाचा रक्षक असणारा रामचंद्र प्रभू आहे बा म्हणजे रावण पळाला आणि रामचंद्र प्रभू लक्ष्मणाकडे आले. लक्ष्मणाला असणारे बा म्हणजे आपल्या जवळ घेऊन पुढे असणारे लक्ष्मणासंग संवाद पुढच्या अध्यायामध्ये असणारा करतील म्हणजे.
राम स्वानंद कृपाळू राम सप्रेम सप्रेम स्नेहाळू राम सोये दिन दयाळू प्रणत प्रणत पाळू श्री राम.
राम जगाचे जीवन, राम सगळ्याचा प्रतिपालक असणारा असणारा पिता परमेश्वर असणारा राम आहे बा म्हणजे. आणि तो असणारा बा म्हणजे लक्ष्मणाला असणारा बा म्हणजे कुरवाळा जवळ असणारा घेईल, मांडीवर घेईल आणि त्याचा सांत्वना रामचंद्र प्रभू पुढच्या अध्यायामध्ये करतील.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे युद्धकांडे एकाकार टीकाया लक्ष्मण शक्ती भेदो नाम त्रिचत्वो शिरस्तमोऽध्याय. पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. महाराज की जय.
हॅलो. यानंतर वाचक मारुती ठोंबरे आणि सूचक शिवाजीराव भगवानराव पावडे, तसेच दोन नंबरला महादेवराव तात्या वाचक, प्रत्येकी पंधरा पंधरा उभे.
बाबूराव, हे पोपटं इकडे घ्यावं माय डॉक्टर उतराय अवघड झालं. हा, हे भल्या जाऊ नको ते तिथं.